नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. नंदू, चंदू नाना पण आले. नमस्कार.
नमस्कार.
काय चंदू नाना दिसत नाही सध्या गावात?
हो बापू, मला काय वेळ असतो का? माझा पन्नास हजार पगार आहे आणि तुम्हाला माहिती मला इंग्लिश मध्ये पण बोलता येतो. माझं काम चालू असतं, लॅपटॉपवर मी काम करत असतो. मला रिकामं राहायला आवडत नाही.
हो चंदू नाना, पण थोडं बसायचं आमच्या जवळ.
अहो हो पाटील, येणार होतो तेवढ्यात मला आला फोन.
कोणाचा फोन आला?
अरे येड्या, मला तर शंभर फोन येतात, पण रोहित शर्माचा फोन आला म्हणून मला उचलावा लागला.
कोणाचा फोन?
अहो बापू, रोहित शर्मा रोहित शर्मा त्याचा फोन आलेला मला. अर्धा तास त्यांनी मला सोडलाच नाही, अर्धा तास बोलत होता.
रोहित शर्मा कोणता क्रिकेटर?
हा, माझा मित्र येतो.
बापरे, रोहित शर्मा तुला ओळखतो?
अरे खेड्याच्या येड्यानंदा, मी राहतो मुंबईमध्ये, रोहित शर्मा पण मुंबईचा आहे. माझ्या बाजूला त्याचा बंगला आहे. तो रोज मला बोलवतो, रोज येतो माझ्याकडे.
हो का?
आणि आता कसं आहे, I P एलच्या मॅचेस चालू आहे, मग त्यावेळेस तो मला फोन करत राहतो.
हा हा हा, आमचे मुलं पण बघत असतात टीव्हीवरती. I P एलच्या मॅचेस चालू आहेत नाही का? मला तर काही जास्त कळत नाही त्याच्यामधलं.
अहो पाटील, जनरल नॉलेज पाहिजे माणसाला, सगळ्या विषय त्यांना माहित पाहिजे. मला तर क्रिकेट पण माहिती, मला तर हॉकी पण माहिती, मला बेसबॉल माहिती, मला कबड्डी माहिती, मला खो खो माहिती, मला सगळंच माहिती.
बाबा बाबा, सगळे गेम तुम्हाला माहिती आहेत.
तू सांगतो मला टाइम नाही आहे, टाइम नाही, मग एवढे सगळे गेम कशाला बघतोस रे?
तसं नाही नंद्या, तसं नाही राहत ते. आता मला गायडन्स करायला जावं लागतं. मुंबई इंडियन्सला गायडन्स कोण करतो, कोण शिकवतो?
कोण तू शिकवतो?
मी शिकवतो.
खरं सांगतो ना, तू सगळ्यांना प्लेयरांना ओळखतो?
सगळ्या प्लेयरांना. बुमरा तर माझ्याच घरी, माझ्या बंगल्याच्या मागेच ग्राउंड आहे, तिथेच खेळतो. त्याला बॉलिंग मी शिकवली आहे.
बुमराला बॉलिंग तू शिकवली आणि तुला काय येतो? तू तर इथंच राहायचा आधी.
अरे येड्या, मी गावात राहत होते तर मी क्रिकेट खेळत होतो. मी मुंबईला गेलो क्रिकेट खेळायला लागलो.
नुसत्या चाटा मारतोय. अहो तुम्ही तर महिन्याभरापासून आता गावीच आलात, तुम्ही खूप कधी शिकवायला गेलात तिकडे त्यांना?
असं पाटील, मी आधी त्यांना सांगितलं होतं माझ्याकडे वेळ नाही, मी गावी गेल्यावर तुम्हाला शिकवणार नाही, म्हणून पहिल्या मॅचेस सगळे ते हारले. बघा तुम्ही, सगळ्या पहिल्या मॅचेस हारले ते. पण नंतर मला वाटलं जर आपण मुंबईला राहतो तर आपण त्यांना शिकवायला पाहिजे, म्हणून मी फोनवर शिकवतो, ऑनलाईन शिकवतो, ऑनलाईन.
ऑनलाईन कसं काय क्रिकेट शिकवशील रे?
खेळाच्या येडा, तुला काय माहिती? मी त्यांना गायडन्स करतो, असं खेळा तसं खेळा, म्हणून ते जिंकतायत. आणि यावर्षी ते जिंकतीलच. I P एलचा कप मुंबई चालेल.
चंदू नाना, मी सांगू का एक गोष्ट? यावर्षी I P L जे आहे ना, तर विराट कोहलीची टीम जिंकेल, बँगलोर.
अरे तुला काय कळतं?
टीम मुंबई इंडियन्स जिंकणार, कारण की मी त्यांना शिकवतोय.
काय चाटा मारतात चंदू नाना, तुम्ही काय शिकवता? तुम्हाला काय येतं क्रिकेट मधलं कळतं? मला सांगा आता टॉपला टीम कोणती आहे? टॉपला टीम तर पंजाब आहे.
अरे तसं नाही, तुला अक्कल नाहीये का? आधी ते हारले म्हणून ते चौथ्या नंबरला आहेत, पण आता जिंकतील मुंबई इंडियन्स. रोहित शर्मालाही फोन लावला होता की त्याला कसं खेळायचं ते मी सांगितलं होतं आणि गायडन्स केलं होतं.
आम्हाला तर काही खरं पडत नाही. तू आता रोहित शर्माला फोन लावून कर बरं गायडन्स कसं करतो तू, मग समजेल.
त्यात काय, तो माझी फोनची वाटच बघतो. मी लावतो आता phone. Hello hello Rohit Sharma, मैं चंदू राणा बोल रहा हूँ. चंदू राणा, मुंबई वाला चंदू राणा. सुबह आपने फोन किया था, मैं आपको गाइडेंस कर रहा हूँ.
स्पीकरवर फोन ठेव बरं, तिकडनं बोलतोय का रोहित शर्मा, ऐकू दे आम्हाला.
तू गप्प बस ना, मी इंग्लिश मध्ये बोलतो. इंग्लिश मध्ये तुम्हाला कळतंय का? रोहित शर्मा, अच्छा खेलने का, अच्छा खेलने का.
खरंच नाही रोहित शर्माला लावलाय का?
ऐका तर खरी काय बोलतात ते आधी.
आता तुम्ही ऐकताय का? आता मी बोलतो ना त्याच्याशी. तो सांगतोय मला आता चंदू नाना उद्या मॅच आहे म्हणे आपली, तर कसं खेळायचं असं विचारतोय तुम्हाला. तर मी त्याला बघा इंग्लिश मध्ये सांगेल.
इंग्लिशमध्ये सांगू, मराठीत सांग म्हणजे आम्हाला कळेल तू खरं बोलतो काय खोटं बोलतोय ते.
अरे खेड्याच्या येडा, तुला कळतं का? त्याला येते काय मराठी? त्याला फक्त इंग्लिश येते. इंग्लिश मध्ये बोलेल, मग तुम्हाला सांगेल मी काय बोललो ते.
हा बोला बोला.
हाँ रोहित शर्मा, कट हो गया था. चंदू राणा बोल रहा हूँ. कल की मैच जीतने का ही मांगता है, जीतने का ही मांगता है. कैसा खेलने का? This is my get out four six four six pharmaceutical pharmaceutical. This is my get out four six six four A B C D four six.
नुसता फोर सिक्स करतोय, काहीच कळत नाही आपल्याला.
Pharmaceutical four six. This is my get out six six six. Single नहीं लेने का, सिंगल नहीं लेने का, दोन रन नहीं लेने का, निस्ता फोर मारने का, छक्का मारने का, फोर मारने का, छक्का मारने का, एक छक्का स्टेडियम के बाहर मारने का, ऐसे उठाने का, नीचे से उठाने का. Four six four six pharmaceutical.
चला काय बोलतोय काय माहिती.
विराट की टीम को भी हराने का, उसको बहुत ज्यादा हराने का, फोर मारने का, सिक्स मारने का, पुढे पुढे जाने का, दो पावले पुढे जाने का, फिर उठाने का, छक्का जाएगा. और बुमराह को बोलने का, उसको फास्ट डालने का, फास्ट दिखने को भी नहीं मांगता है विराट को गेंद, ऐसे मारने का, फोर सिक्स फार्मास्युटिकल फास्ट मारने का. Morning, good morning, welcome welcome. Four six, दोन पाय पुढे करून मारने का, छक्का मारने का, सिक्स सिक्स सिक्स. ओके, मैं रखता हूँ अभी. हम यहाँ बैठे कल मैच देखेंगे. मैच जीतने जीतेगा तुम जीतेगा, लेकिन मेरे संगा है वैसा ही मारने का.
बघा, मी असं इंग्लिशमध्ये गायडन्स करतो. मी गायडन्स केलं म्हणजे मुंबईची टीम मी चौके आणि छक्के मारतो.
आम्हाला फोर सिक्स फोर सिक्सच कळत होतं, नंतर काय बोलत होतं आम्हाला कळलंच नाही.
अरे तुम्हाला इंग्लिश कळते का? मी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं मला. बाबा कसे मी आपले जिंकतात ते.
चंदू नाना, तू कितीही गायडन्स कर, विराटचीच टीम जिंकणार.
अरे खेड्याच्या इडांना तुम्हाला काय कळतं का? मी जर मुंबईला राहतो तर मुंबई इंडियन्स जिंकणार आणि रोहित शर्मा असे चौके मारणार, असे छक्के मारणार तर तुमची बेंगलोरची टीमला कधी जिंकणार नाही.
जाऊ दे भाऊ, आपल्याला काय करायचं आहे, कोणीही जिंको कोणीही राहो.
तसं नाही पाटील, आपण राहतो महाराष्ट्रामध्ये, मी राहतो मुंबईमध्ये. मग मुंबई इंडियन्सला मी तर फोन लावेल, त्यांनाच गायडन्स करेल. जर मी चेन्नईला राहिलो असतो तर धोनीची टीम जिंकली असती, परंतु मला तसं चालत नाही म्हणून मी मुंबईला सपोर्ट करतो. आता मुंबईत जिंकणार. यांना तर काही अक्कल नाही येत, यांना तर काही कळत नाही. आता आता उद्याच भेटू आपण मॅच जिंकल्यावर. बघा मग माझ्या धोनीचा फोन येईल, रोहित शर्माचा फोन येईल, बुमराचा फोन येईल, सगळे कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकून दाखवेल, मग तुम्हाला खरं पटेल माझं. हे चंदू नाना एकदम भारी क्रिकेटचं मार्गदर्शन करतो, तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही.
माझा तुझ्यावर विश्वासच नाही.
अरे वेड्या, आता उद्याची मॅच बघ तू. मी गायडन्स केलंय, पुढे जाऊन छक्के मारतील आता.